लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर या मतदारसंघासाठी काँग्रेसने नवं कार्ड खेळण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसचे माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांचे पुतणे आणि माजी आमदार बाबूराव चाकोते यांचे नातू सुदीप चाकोते यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस भवन येथे येऊन उत्तर आणि दक्षिण या दोन विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. सुदीप चाकोते यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. सोलापुरात बीजेपी नव्हे तर डीजेपी असा उल्लेख करत सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांना टोला लगावलाय. दोन्ही देशमुखांनी बीजेपीला डीजेपी करून टाकले. बीजेपी पक्षाला दोन्ही आमदारांनी स्वतःपुरता मर्यादित ठेवल्याने त्यांच्यातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. त्याबद्दल सोलापूर शहरात बॅनरबाजी सुद्धा आहे. त्यामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाजप नाहीशी होईल अशी टीका सुदीप चाकोते यांनी केली आहे. त्यामुळे काँग्रेसने कन्नड बोलीभाषेचा उमेदवार समोर करत भाजपच्या दोन आमदारांना धक्का दिला आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघात दहा वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे सुभाष देशमुख आमदार आहेत, तर उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विजयकुमार देशमुख वीस वर्षांपासून आमदार आहेत. दोन्ही मतदारसंघात काँग्रेसला तगडा उमेदवार द्यावा लागेल. त्यामुळे सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात लिंगायत समाजाचे नेते काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या नेत्या प्रणिती शिंदे यांना दोन्ही मतदारसंघात मोठा मताधिक्य मिळालं होतं. उत्तर विधानसभा मतदारसंघात वीस वर्षांपासून भाजपच्या आमदारांना काम केलं नाही. सोलापूरच्या दोन्ही देशमुख आमदारात पुत्रप्रेम जास्त असल्याने विकास झाला नाही अशी टीका यंग सेवादल ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी केली आहे.